बऱ्याच वेळा आपल्याकडे भाजीला काही नसतं आणि अशा वेळेस झटपट तयार होणारी आणि एकदम ढाबा स्टाईल अशी अख्खा मसूर कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत आणि त्यामुळे या भाजीचा जो स्वाद आहे तो वेगळ्याच लेवलचा आणि अप्रतिम असा लागतो, ज्यामुळे आपण म्हणतो ना बोटं चाटून खातो त्या पद्धतीची ही भाजी बनते. तर ढाबा स्टाईल एकदम रेसिपी आहे, खूप सोपी आहे. तर ही जी मसूर आहे किंवा अख्खा मसूर आहे, मी पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. तर मी रात्रीच घातला होता कारण मला सकाळी हीच बनवायची होती, परंतु याला फार वेळ भिजत घालण्याची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही 1 तास जरी याला भिजत घातलं तरीही चालतं. तर आता इथे अख्खा मसूर मी पाण्यात भिजत घातला होता, धुवून स्वच्छ मी कुकरमध्ये घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, थोडंसं चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपल्याला तेल ॲड करायचं आहे, ज्यामुळे कुठली डाळ आपण कुकरमध्ये लावतो तेव्हा ती उतू जात नाही. आता थोडीशी तयारी करायची आहे. कांदा इथे बारीक आपण चॉप करून घेणार आहोत. टोमॅटो तुम्ही इथे मोठे मोठे पीसेस ठेवले तरीही चालतात, परंतु कांदा छान बारीक करा, ज्यामुळे भाजी जी आहे ती आपली चांगली मिळून येते. तर इथे टोमॅटोसुद्धा मी बारीकच कापून घेतलेला आहे. आपल्याला हा मिक्सरमध्येच वाटायचा आहे, त्यामुळे लहान मोठ्या आकारामध्ये कसाही तुम्ही याला चॉप करू शकता. आणि जर तुम्ही अख्खा मसूर भिजत घालायचा विसरला तर मी पुढे जाऊन सांगते की फोडणीच्या वेळेला जरी तुम्ही तो धुवून त्यामध्ये ॲड केला तरीही तो छान शिजतो. तर इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मी छान कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मिक्सरमध्ये मी घातलेला आहे टोमॅटो. त्यानंतर 1 इंच साधारणतः आलं घालायचं आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण यामध्ये ॲड करणार आहोत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या तुम्ही ॲड करू शकता, परंतु मला कमी तिखट हवं आहे त्यामुळे मी 2च घालते कारण मुलं खातात. त्यानंतर इथे गरम मसाले, त्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे दालचिनी, 2-4 मिरे घेतलेले आहेत, हिरवी वेलची, लवंगा घेतलेल्या आहेत 2 ते 3 आणि हिरवी वेलची साधारणतः 2 घेतलेली आहे. मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे आणि इथे तयारी करेपर्यंत आपला मसूर शिजलेला आहे. फक्त 2 शिट्टी दिली तरी हा मसूर चांगला शिजतो, कारण मी भिजत घातलेला होता. तुम्ही भिजत घातला नसेल तर 3 शिट्टी तुम्ही याला देऊ शकता. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता फोडणी द्यायची आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये आपल्याला तेल तापवायला ठेवायचं आहे. इथे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, कारण ढाब्यावर जेव्हा या रेसिपीज बनवल्या जातात त्यामध्ये तेल थोडं जास्त वापरलं जातं. तर 2 टेबलस्पून एवढं मी तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर कमी घालायचं असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी करू शकता. आता एक आपण जो मीडियम साईजचा कांदा जो आहे तो बारीक कापून घेतला होता तो मी घातलेला आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. थोडंसं मीठ मी यावर घातलेलं आहे, ज्यामुळे कांदा जो आहे तो लवकर परतला जातो किंवा लवकर त्याचा कलर बदलतो आणि छान आपल्याला हा कांदा आता परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट इथे मी ठेचून घातलेली आहे, तुम्ही मिक्सरला वाटून सुद्धा घालू शकता. तर आपण आधी पण ॲड केलेली आहे यामध्ये टोमॅटो प्युरीमध्ये आणि यामध्ये पण फोडणीसाठी घातलेली आहे. आता टोमॅटोची जी प्युरी आहे ती आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर याला तेल सुटतं आहे तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करून ठेवा. छान छान रेसिपीज माझ्या घरात बनणाऱ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सबस्क्राईब करा, फॉलो करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा.
आणि हो, शेअर करायला विसरू नका हां. तर आता यामध्ये 1 टीस्पून मी बेडगी मिरची पावडर, 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे हा अंबारीचा कांदा लसूण मसाला किंवा सुहाणाचा तुम्ही वापरू शकता. आणि 1 टेबलस्पून आपण हा कांदा लसूण मसाला यामध्ये ॲड करणार आहोत. या कांदा लसूण मसाल्याने याची जी टेस्ट आहे ती एकदम ढाबा स्टाईल लागते आणि तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी सेम जशी मी सांगितलेली आहे तशी करून बघा. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की येऊन सांगताल की प्राजक्ता रेसिपी खूप छान झाली होती, सेम ढाबा स्टाईल. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मसाले घातल्यानंतर मसाला जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी आणि मसाले पुन्हा एकदा परतून घेतले की त्यामध्ये आपण जी शिजवलेली अख्खा मसूर आहे ती आपण यामध्ये घातलेली आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला हे सर्व कशासोबत करायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. म्हणजे तुम्ही पोळीबरोबर आणि नानबरोबर किंवा याला खाणार असाल तर तुम्ही कन्सिस्टन्सी जी आहे ती घट्ट ठेवू शकता. आता मी थोडासा भात वगैरे याच्यासोबत सर्व करणार आहे आणि त्यामुळे थोडीशी लिक्विडी कन्सिस्टन्सी याची ठेवणार आहे. तर भातासोबत थोडंसं तुम्ही याला पातळ ठेवू शकता. थोडीशी कोथिंबीर मी घातलेली आहे आणि आता फायनली जेव्हा तुम्ही सर्विंग करताल त्याच्या आधी यावर थोडासा तडका ॲड करा. तडक्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर 1 टेबलस्पून मी बटर घेतलेला आहे. तुम्ही इथे तेलसुद्धा किंवा तूपसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे कारण बटर बऱ्याच वेळा जळतं. त्यानंतर यामध्ये कट केलेला लसूण ॲड केलेला आहे. भरपूर असा लसूण घातलेला आहे मी, साधारणतः 2 गड्डी तरी लसणाच्या घातलेल्या आहेत आणि एकदम छोटासा बारीक कांदा मी यामध्ये चॉप करून ॲड केलेला आहे. थोडासा चांगला गोल्डन होऊ द्या आणि ही जी फोडणी आहे ती तुम्ही सर्विंगच्या आधी तुम्ही जी अख्खा मसूर सर्व करणार आहे त्या बाउलमध्ये घालू शकता, ज्यामुळे ती दिसताना पण खूप छान दिसते. आणि अशा पद्धतीने कांदा थोडासा गोल्डन झाला की त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही अजूनसुद्धा कांद्याचा कलर आणखीन गोल्डन होईपर्यंत थांबू शकता. आणि सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यानंतर यामध्ये थोडंसं पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे गॅस बंद केल्यावर, नाहीतर ते जळू शकतं. आणि ही आपली जी तयार झालेली फोडणी आहे ती आपण घालणार आहोत आपल्या तयार झालेल्या अख्खा मसूरवर. तर इथे बघा अख्खा मसूरला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे आणि त्यावर थोडीशी कसुरी मेथी मी ॲड करते आहे आणि आपण जी तयार केलेली फोडणी आहे ती सुद्धा यावर आपण घालणार आहोत. तर खूप डिलिशियस असा हा अख्खा मसूर आहे. बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. इथे तुम्ही बघू शकता, मी जवळून दाखवते तुम्हाला, खूप टेस्टी आहे आणि पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तुम्ही याची ॲडजस्ट करू शकता. मिठाचं प्रमाण आपण ऑलरेडी मी डाळीमध्ये मीठ घातलं होतं आणि थोडंसं कांद्यावर सुद्धा घातलं होतं, तर मला मीठ पुन्हा घालायची गरज नाही पडली. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे ढाबा स्टाईल अख्खा मसूर रेसिपी रेडी आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरसुद्धा करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. जेव्हा तुम्ही या रेसिपीज ट्राय करता तेव्हा त्या पर्टिक्युलर रेसिपी खाली येऊन नक्की कमेंट करा, म्हणजे मला पण थोडंसं मोटिवेशन मिळतं की माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत आहेत. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.